आज पाहूयात Gravy chicken lollipop. नमस्कार मंडळी, अपेक्षा's फूडमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. सर्वात प्रथम एका बाउलमध्ये स्वच्छ धुवून चिकन घेतलेलं आहे. आता त्यात आलं लसणाची पेस्ट, लाल तिखट, हळद, मीठ, अंड आणि कॉर्नफ्लॉवर टाकून छान मिक्स करून अर्ध्या तासासाठी मॅरिनेट करत ठेवूया. आता एका कढईत तेल गरम करत ठेवून तेल गरम झाले की हे चिकन लॉलीपॉप मस्त फ्राय करून बाजूला काढून घेऊया. दुसऱ्या बाजूला एका पॅनमध्ये थोडं तेल टाकून बारीक चिरलेला आलं, लसूण, हिरवी मिरची सॉटे करून घेऊया. आता त्यात कांदा टाकूया. तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्याही यात ॲड करू शकता. आता त्यात थोडंसं soya sauce, chilli sauce, vinegar टाकून मिक्स करूया. आता हे लॉलीपॉप ह्यात टाकून परतूया. आता थिकनेससाठी कॉर्नफ्लॉवर आणि पाणी ह्याचं मिश्रण ह्यात टाकून 2 मिनटं परतून घेऊया. बघा किती छान मस्त तयार झाले आहेत आपले gravy chicken lollipop.
Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलला खूप सपोर्ट करा. Thank you.